सर्वांना नमस्कार. आपण ऐकत आहात कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग 7. टिंग फुंग. सियाच्या रूमची बेल वाजली. हॅलो, मी सानिका. सियाने दार उघडताच सानिका हसत म्हणाली. सिया बारीकीने सानिकाला बघत होती. तिच्या लक्षात आलं की ही तीच मुलगी आहे जी त्या दिवशी ऑफिसमध्ये रिसेप्शन एरियामध्ये बसून माझ्यावर हसत होती. सध्या तरी राघवने तिला सानिकाबद्दल काही सांगितलं नव्हतं. इथे मला राघव सरांनी तुम्हाला कोर्टपर्यंत घेऊन येण्यासाठी पाठवलं आहे. आज राघव सरांशी तुमचं लग्न आहे ना, त्यासाठी. सानिका सियाकडे बघत म्हणाली. हो, सियाने मान हलवली. तिला वाटलं की ही मुलगी त्या ऑफिसमध्ये वर्कर म्हणून कामाला असेल, म्हणूनच राघव सरांनी तिला इथं पाठवलं असेल. तुम्ही थांबा, मी येते, असं म्हणून सिया रूममध्ये गेली आणि आपल्या आईची शेवटची निशाणी लाल ओढणी डोक्यावर घेऊन आली. जरी सिया आज नवरीसारखी तयार झाली नसली तरी त्यात लाल साडी लाल ओढणीमध्ये नवरीपेक्षा काय कमी दिसत नव्हती. निघूयात? सानिकाने प्रश्न केला. हो, सियाने मान हलवली. सानिका सियाला घेऊन खाली आली. लगेच तिथे एक गाडी आली. सानिका सियाला घेऊन गाडीत बसली आणि ड्रायव्हरला गाडी चालवण्याचा इशारा केला. साधारण अर्ध्या एक तासानंतर गाडी एका सुनसान जाग्यावर येऊन थांबली. सिया गाडीतून उतरणारच होती तेवढ्यात सानिका तिला थांबवत म्हणाली, थांब एक मिनिट. सानिकाने आपल्या ड्रायव्हरला इशारा केला आणि ते दोघेही गाडीतून खाली उतरले. सियाला काही कळणार त्याआधीच सानिका आणि ड्रायव्हरने गाडीचं डोर उघडलं आणि सियाचा हात धरून तिला खेचत होते. हे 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 असं असं तुम्ही का करताय? प्लीज सोडा, सोडा, प्लीज सोडा मला, प्लीज. हे काय करताय? सिया त्यांच्या तावडीतून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न पुरेपूर करत होती. ती मोठ्या मोठ्याने ओरडायला लागली. हे बघून सानिकाच्या ड्रायव्हरने तिचं तोंड कापडाने बांधून टाकलं. सानिकाने सुद्धा तिचे हातपाय दोरीने बांधले. नंतर त्या दोघांनी मिळून तिला एका खोलीमध्ये बंद करून ठेवलं आणि जायला निघाले. जाता जाता सानिकाने सियाचा फोन स्विच ऑफ केला. सियाला काही कळेना की हे सगळं कशामुळे करतायत हे लोक आणि हे का होते सगळं. तिकडे कोर्टात राघव आणि शरद काका आतुरतेने सियाची वाट बघत होते. राघवने सियाला आधीच कळवलं होतं की कोर्टाकडून लग्नासाठी 12चा वेळ दिलेला आहे, परंतु 11:30 वाजत आले होते, पण तरीही सियाचा काही यायचा पत्ता नव्हता.
मग त्याने सियाचा नंबर डायल करायला सुरुवात केली. त्याने खूप प्रयत्न केला सियाला फोन लावण्याचा, पण तिचा काही फोन लागेना. तितक्यात शरद काकांचा फोन वाजला. शरद काका फोनकडे बघतात तर काय, त्यावर सानिकाचा फोन आलेला होता. सानिका त्यांनी आपल्या फोनची स्क्रीन राघवला दाखवून फोन उचलला. यावेळी ही का फोन करत असेल शरद काकांना? राघव मनातल्या मनात विचार करतो आणि सानिकाला इग्नोर करत तो पुन्हा सियाला फोन लावण्याचा प्रयत्न करतो. काय झालं शरदजी? राघवची होणारी बायको नाही आली अजून? सानिका शरद काकांना म्हणाली. हां. शरद काका दंग राहिले. त्यांच्याजवळ काही उत्तरच नव्हतं. तुला कसं कळलं हे सगळं? मला हे सगळं कसं कळलं हे महत्वाचं नाहीये आता. तशीही एवढ्या मोठ्या बिझनेसमॅनची काही पर्सनल लाईफ थोडंच असतं. पण सगळ्यात महत्वाचं हे आहे की राघव आता काय करणार? सानिका हसत म्हणाली. थोडी सिरियस होत म्हणाली, हे बघा, मी तुम्हाला आणि राघवला शेवटचा चान्स देतीये. राघव स्वतःला बर्बाद होण्यापासून वाचवू शकतो आत्ताही. अजूनही वेळ गेलेली नाहीये. मी त्याच्याशी लग्न करायला तयार आहे. हे बघा, विचार करा आणि मला कळवा. शरद काकांनी तिचं सारं बोलणं ऐकून घेतलं. मी सांगतो तुला, असं म्हणून शरद काकांनी फोन कट केला. काय झालं राघव, लागला का सियाचा फोन? शरद काकांनी राघवला प्रश्न केला. नाही, नाही माहिती का, पण तिचा फोन स्विच ऑफ येत आहे. आतापर्यंत ती इथे यायला हवी. राघव टेन्शनमध्ये बोलला. तुला वाटतंय ती मुलगी इथे येईल? शरद काका राघवला म्हणाले. हो, पण तुम्ही असं का विचारताय? राघव म्हणाला. हे बघ बेटा, तू थोडा विचार कर. कोणतीही मुलगी असो, पण ती आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायला कशी काय राजी होईल? आणि तू तर तिला आधीच सगळे पैसे देऊन टाकले. ती परत येईल याची काय गॅरंटी आहे? शरद काका आपल्या मनातली गोष्ट राघवसमोर मांडली. जर तिला यायचं असतं तर ती आतापर्यंत आली असती. आता 12 वाजायला फक्त 16 मिनिटं बाकी आहेत. तिचा यायचा पत्ता नाही आणि फोनही लागत नाही. ह्याला काय समजायचं राघव? शरद काकाचं बोलणं ऐकून राघवला विचार करायला भाग पाडलं. तो शांत उभा राहिला. का काय माहिती, शरद काकांचं बोलणं त्याला काही पटत नव्हतं. सिया असं करू शकत नाही. यावेळी त्याच्या डोक्यात विचारांचा गोंधळ सुरू होता. हे बघ राघव, आता कोर्टाचा पण वेळ निघून जात आहे. सानिका अजून सुद्धा तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे. शरद काका राघवला समजावत म्हणाले.
मला लग्नासाठी मुलींची कमी नाहीये काका. राघव राणीसोबत लग्न करण्यासाठी मुलींची रांग लागलेली असते. तुम्हाला कळत कसं नाहीये? मला लग्न करून आयुष्यभर त्याच गुंत्यात नाही राहायचंय. जे की लालचीपोटी माझ्या पैशाला बघून आयुष्य आरामामध्ये राहायला मिळेल असा विचार करणाऱ्या मुलीसोबत मला लग्न करायचं नाहीये. बळजबरीने संसार करायचा नाहीये. पण सिया त्यापेक्षा वेगळी होती. त्यासाठीच मी तिला निवडलं होतं. राघव शरद काकाकडे बघत म्हणाला. राघव, मला पटतंय तुझं बोलणं, पण आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. माझं ऐक, ती काय मुलगी आता येणार नाहीये आणि सानिका लग्नासाठी तयार आहे आणि मी वकिलांशी सुद्धा बोलतो तुझ्या आणि सानिकाच्या लग्नाबद्दल. ओके? शरद काका राघवला म्हणाले आणि त्याने लगेच सानिकाला कॉल केला. सानिका, तू कोर्टात ये. शरद काका सानिकाला म्हणाले. ठीक आहे, मी लगेच आले. सानिकाने खुश होऊन उत्तर दिलं. शरद काका सानिकाशी बोलून आता वकिलांशी बोलण्यासाठी निघाले होते. राघव नाराज होऊन खुर्चीवर बसला होता. त्याच्या मनात असंख्य प्रश्न निर्माण झाले होते. सियाचं बोलणं त्याला बार बार आठवत होतं. त्याला विश्वासच बसत नव्हता की एवढी भोळी भोळी बाबडी मुलगी असं काही करू शकते. राघव, मोनिका येत आहे. आता जास्त वेळ नाहीये आपल्याजवळ. शरद काका राघवला म्हणाले. सानिका कोणत्या हेतूने आपल्यासोबत लग्न करत आहे हे राघवला चांगलंच माहिती होतं. सिया मला धोका देऊ शकत नाही. राघवचं मन हे मान्य करतच नव्हतं की सिया असं काही करू शकते.